हा, चला सुरुवात करा.
हा
गुलाबजाम आहे, लोणचं आहे, गोडी डाळ आहे, भात आहे, पापड आहे.
पापड आहे, मग याच्यात गुलाबजामुन आहे का? खाल्लास? मंडळी आता नवसाचं जेवण या ठिकाणी आले पालखी, म्हणजे आमच्या सोप्यात वाडीमध्ये, आमच्या वाडीमध्ये जे म्हणजे ज्या ठिकाणी चारी साईडने जवळ पडतं असं स्थान म्हणजे सोपा. तर आपल्याला तर मंडळी पालखी आले, दीड वाजलेत आणि दीड एक वाजता जेवणाचा कार्यक्रम होतो, म्हणजे सगळ्या गावात कुठे पण पालखी गेली ना तरी. तर आमच्या सोप्यामध्ये आले आहेत जेवायला, दाखवतो तुम्हाला आता जेवणा जेवण वगैरे वाढतायत. हे बघा इकडे आहेत, हे सगळे वाडीतले पोरं आहेत. हे काय काय जेवणात काय म्हणताय मंडळी? ह्या साईडला पण इथे पालखी बसली आहे आणि इकडे जेवण वगैरे वाढतायत. बघा हा एक काम म्हटलं की कामात एक नंबर गडी तयार आहे. आणि हा प्रणय पाणी होत जरा व्हिडिओ करतो. इकडे गावातील मंडळी आहे. अरे तू कधी आला भाई? हा व्हिडिओ, हे पण आपले सबस्क्रायबर आहेत, व्हिडिओ बघतात, बघता ना, राईट. आणि यांच्या घरी आहे नवसाचं जेवण पंडातांच्या. इकडे गावातील पाहुणे बसलेत, गावातील मंडळी सगळी. इकडे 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 माझा का काय म्हणताय, काय काय आहे जेवण?
काय काय आहे? पापड आहे, भाजी आहे, गुलाबजाम आहे, लोणचं आहे.
लोणचा, गुलाबजाम, अच्छा नवसाचं जेवण आहे. मंडळी ह्या साईडला खूप लोक बसलेत. अक्षय ह्या साईडला पण बसलेत, इकडे पोरं वगैरे बसलेत जेवायला. हे पोरांचे लीडर म्हणजे पूर्ण ही चिल्लर पार्टी आहे ना, यांचा लीडर. काय सांगतोस, काय आहे जेवण? जेवण काय सांग लवकर, सांग जेवण काय सांग लवकर, जेवण काय आहे काय तर सांग, तोंडाने सांग.
सांगतो.
हा हा
वाटाण्याची भाजी आहे, कोबीची भाजी आहे, गुलाबजाम आहे, लोणचं आहे, गोडी डाळ आहे, भात आहे, पापड आहे.
पापड आहे, मग याच्यात गुलाबजामुन आहे का? खाल्लास? एक नंबर. अजून पाहिजे की हे टिया बिया यांच्याकडे. हा बघा हे काका आहेत माझे, यांच्याकडेच नवसाचं जेवण आहे. बघा ही साईड मंडळी. या ठिकाणी परत लग्नाचा वगैरे व्हिडिओ केला होता गेल्या वर्षी, यांच्याकडे लग्न होतं ते दाखवतो. काय म्हणतो इकडे इकडे मंडळी बसले.
इकडे पण बसले आहेत आणि इकडे आतमध्ये पण, इकडे आतमध्ये पण बसलेत जेवायला लोक. काय म्हणतो ओम्या, कसं काय? अयो, सगळ्यांच्या आधी जेवायला बसलास, ते अजून वाढायचं सोडून. हे बघ, इकडे बसलेत. काय म्हणताय? इकडे मंडळी बसले, थोडी इकडे मंडळी बसले
तुम्ही तोंडाने काय कशात बिल्लल त्यात नाही ना.
आणि ह्या साईडला पण बसलेत. थोडी मंडळी घरामध्ये बसले आणि थोडी बाहेर, म्हणजे पालखी वगैरे ठेवल्या खळ्यामध्ये, तिथे बसले. दाखवतो हे बघा कसा भात चांगला वाडा.
भात एकदम मस्त आहे. नको लफडा नको.
हे या वर्षीचं नवीन टी शर्ट आहे.
मग हिरो खाली इथं बसवा. होईल, दहा मिनिटात होईल, दहा मिनिटात होईल जेव.
ओके ठीक आहे. ह्या ठिकाणी अभि वगैरे आहेत, इकडे अजून बसलेत, म्हणजे जागा नाही म्हणून बसलायत, जरा वेळ लागेल पण तुम्हाला भेटणार. अजून दहा पंधरा मिनिटं लागतील. हे लोक बसलेत इकडे, इकडे पण घर आहे.
ए बाबू, आधी मसल्यांचं लाव, मग नंतर सर्व लाव. हा हा, चला सुरुवात करा.
तरी आज खेळ किती आहेत? होय, आज खेळ किती आले तरी?
हा
म्हणजे कालच्यापेक्षा जास्त आलेत की कमी?
जास्त आहेत.
जास्त आहेत आज.
हा
तरी अंदाजे दीडशे एक असतील.
हा
दीडशे एक, दीडशे दीडशेच्या वर जातील.
हा, देशाच्या वर जाते.
म्हणजे अजून किती वेळ, दोन तास तरी लागतील या ठिकाणी.
होय,
म्हणजे म्हणजे मंडळी नाही म्हटलं तरी आज आमच्या वाडीत चार वाजले सकाळी,
चार तीन तीन वाज तीन
तीन तीन सकाळी तीन वाजतील. तर मंडळी दाखवतो तुम्हाला, ह्या पार्ट वन आहे, अजून थोडा करणार आहे इथला व्हिडिओ, मग नंतर नाही रात्रीचा व्हिडिओ पार्ट टू मध्ये दाखवणार आहे. इकडे वटी वगैरे बोल भरतायत ह्या साईडला. हे आधी बसलायस, हे जेवायला आधी बसलायस तू भाई, हे आधी कसं काय बसलास, एवढी भूक लागली?
भूक लागली म्हणजे बारा वाजले, दीड वाजला.
या ठिकाणी भटी वगैरे भरतायत देवीची, दाखवतो तुम्हाला.
ओके भाई, व्हिडिओ बघ नक्की. हा काय या ठिकाणी इकडे लेडीज लेडीज मंडळी बसले. अरे तू आलं कधी? आता आलं, जस्ट आला.
सगळं लावलं.
हे बघा, हे शेवायच भाई, याचा नाद कुणीच करायचा नाही. काय बोलतो, वन मॅन शो. हे पण तुम्ही पण व्हिडिओ बघता ना आपले?
अरे बघतो.
मग तुम्ही पण बघा, तुम्ही पण आहेत त्यात, नक्की व्हिडिओ बघा. भात भात भात.
भरपूर कमी
एका एका नाव घेणार काय असं एक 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 लाईन.
आणि कोणा
सगळे सोप्यातलेच आहे.
हो, पाणी घ्या.
बोलू नाही मग ह्याच्यावर काय बोलता येत नाही.
पाणी घ्या.
दोन्ही पण ओझरातले ना? ओझर गाव ना?
ए, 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 बाबांचा पाणी घ्या.
मामाजींचा काढ, ए, मामाजींचा पण काढ त्याच्यात.
ए, बाबा, काढ.
पाणी वाढते, पाणी वाढते.
हा, बाई, लोणचं कोणा? लोणचं?
Okay bye.